आज आपण कांदा टोमॅटो घालून भेंडीची सुकी भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे आणि ती चिरून घेतलेली आहे. भेंडीचे आपल्याला अगदी पातळ स्लाइस नाही करायचे, त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे भेंडीचे काप घालून घ्यायचे आहेत आणि ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडी पहिला परतून घेतल्यामुळे ती नंतर अशी चिकट होत नाही आणि शिजण्यासही मदत होते. त्यामुळे आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे भेंडी. भेंडी आता आपली परतलेली आहे, तर मी ती एका ताटात काढून घेत आहे. तुम्ही जर टिफिनसाठी सकाळी मुलांची स्कूल वगैरे असते तर त्यासाठी जर बनवणार असाल तर तुम्ही भेंडी आदल्या दिवशी कट करून फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता आणि सकाळी उठल्यावर पटकन ही भाजी होण्यासारखी आहे. छान आपल्याला फक्त पर फोडणी घालून परतून शिजवून द्यायची आहे. तर ह्या भाजीला जास्त वेळ आपल्याला लागत नाही. तर मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यात थोडे जिरे टाकलेले आहेत, चिरलेला कांदा घातलेला आहे आणि हां, भेंडीच्या भाजीमध्ये भरपूर कांदा घातल्याने भेंडीची भाजी अगदी छान चवीला होते. त्यामुळे मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि तो छान आता आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतून झाला की त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालत आहे. टोमॅटो देखील मी मध्यम आकाराचा घेतलेला आहे. तर कोम टोमॅटो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतत आला की त्याच्यामध्ये मग आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि घरचंच मी इथं लाल तिखट वापरत आहे, कांदा लसूण चटणी जी असते ती, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बस इतकंच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे सकाळच्या गडबडीत पटकन होणारी भाजी आहे, सुकी भाजी आहे, त्यामुळे टिफिनला आरामात चालते. टोमॅटो आपला छान परतला गेला की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घालून देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साईडनी थोडंसं तेल सुटलं की मग आपल्याला भेंडी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि भेंडी छान आपल्याला ह्याच्यावर परतून घ्यायची आहे. भेंडीमध्ये पाणी घालायचं अजिबात नाही, नाहीतर भेंडी फार चिकट होते आणि ती तार धरायला लागते. त्यामुळे भाजीत आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, फक्त त्याला झाकण देऊन आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आता मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर घालून देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला वाफ द्यायची आहे. आधीमध्ये फक्त हलवत आपल्याला राहायचं आहे की खाली भाजी लागू नये, कारण याच्यामध्ये आपण पाणी नाही घातलेलं, त्यामुळे सुकी असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त आधीमध्ये आपल्याला अशी परतत राहायची आहे. भेंडीची भाजी आपण आधी परतून घेतल्यामुळे त्याला आत्ता जास्त शिजवण्याची गरज देखील नसते. फक्त आपल्याला एक दोन वाफा त्याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते जे तिखट मीठ आपण जे घातलं होतं ते त्याला छान लागलं पाहिजे आणि भाजीत ते मुरलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला छान त्याला वाफवून घ्यायचं आहे.
आता आपली भाजी तयार आहे, तर मी इथं काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता की त्याला एक कांदा आणि टोमॅटोमुळे एक छान मॉइश्चर आलेला आहे, त्यामुळे ते अगदी ड्राय लागत नाही आणि चवीला अशी आंबट तिखट छान लागते. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी.